मावळी मंडळाने आयोजित केलेल्या पहिल्या विभागीय खो खो स्पर्धेत कोपरखैरणे येथील ज्ञानविकास संघाने महिला गटात विजेतेपदाचा मान मिळवला. विजयी संघाची कर्णधार दिव्या पवार, दिव्या गायकवाड आपल्यासोबत आहे.
गायकवाड.
आपण आता तिच्याशी बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम तुझी या विजयाबद्दल प्रतिक्रिया काय दिव्या?
आमच्यात सगळ्या म्हणजे 14च्याच पोरी येतात, म्हणजे एवढ्या लहान वयात पण त्या आमच्यात खेळतात आणि एवढी साथ देतात, त्यामुळं त्यांचे मी आभारी आहे. आणि पहिल्यांदाच म्हणजे आता ह्याच वर्षी आमची टीम फायनल मारतीये, ते असंच राहावं अशी आमची इच्छा आहे.
तुम्ही जो आता विजय मिळवला त्या विजयाचं श्रेय कोणाला देता?
सर विनायक मनसुख, निलेश चिकणे आणि विजय शर्मा सर यांना.
आपण जे विजेतेपद संपादन केलं तर कुठल्या प्रमुख खेळाडूंचा मोठा वाटा तुमच्या विजयात राहिला, त्यांची काही नावं सांगणार का?
हा.
आणि त्यांनी कशात चमक दाखवली, म्हणजे संरक्षण म्हणा, आक्रमण म्हणा?
धनश्री कंक, तिने दोन्ही वेळेला चांगली म्हणजे बॅटिंग केली आणि अटॅक सुद्धा. पायल भनगे चांगला अटॅक केला आणि कल्याणी कंक, रोशनी जुनगरे, सगळ्याच म्हणजे 9च्या 9 खेळाडूंनी पूर्ण जोरात खेळल्या आणि बाकीच्या सगळ्या बाहेरच्या सगळ्या 15च्या 15 होत्या सोबत, म्हणूनच मॅच जिंकलो.
ही पहिली स्पर्धा मावळी मंडळाने आयोजित केली, आयोजनाबाबत काय म्हणतो?
आयोजनाचे टाइम वगैरे सगळं खूप छान आहे आणि ग्राउंड पण खूप छान आहे. पाणी वगैरे ग्राउंडवर आखलेलं वगैरे, पोल वगैरे सगळं खूप छान आहे आणि सोय पण खूप छान आहे. टाइम पण खूप मॅचेसचा वगैरे बरोबर आहे.
स्पर्धा सुरू होण्यापूर्वी तुम्हाला वाटलं होतं का की आपण जिंकू म्हणून?
जरा भीती वाटतच होती की अगोदर एकदा फक्त घासून पूर्ण मॅच झालेली त्यामुळं, पण आत्ता वाटलं पूर्ण मारायचं, ते पूर्ण जोरातच जायचं असं.
कर्णधार म्हणून तुझी स्वतःची कामगिरी कशी झाली?
म्हणजे ठीक आहे, पण माझ्यापेक्षा पण चांगल्या खेळलेल्या आहेत खेळाडू, धनश्री कंक, पायल वगैरे आहेत.
तुझ्या कामगिरीबाबत तू समाधानी आहे का नाही?
आहे थोडीशी नॉर्मल.
रोजचा साधारण सराव, तुमचं वेळापत्रक वगैरे काय असतं?
रोज 2 टाइम प्रॅक्टिस होते, संध्याकाळी 6ची आणि सकाळी 7 वाजता.
यंदाच्या मोसमात अगोदर कुठली स्पर्धा जिंकला होता का?
हा, आत्ता जिल्हा अजिंक्यपद, तिथं पण खूप म्हणजे 3 इनिंग पर्यंत मॅच गेलेली, पण जिंकलो थोड्या सेकंदसाठी, 40 सेकंदसाठी जिंकलो आणि आता फक्त डायरेक्ट जिंकलो.
सगळ्या मॅचेस वन साइड झाल्याच कशा काय झाल्या? म्हणजे या स्पर्धेतल्या?
हा, सगळ्या मॅचेस वन साइड झाल्या, फक्त फायनलला थोडंसं दोन्ही इनिंग खेळलो, बाकी सगळ्या वन साइड झाल्या.
म्हणजे फायनल वगळता बाकी तुम्ही सर्व आरामात जिंकलात मॅचेस.
हा, वन साइड झाला. हा.
फायनल मॅच बाबत काय म्हणते?
फायनलला तर म्हणजे सगळेच खेळाडू चांगलेच खेळलेत, त्यांचे पण चांगले होते, बरोबरीची टीम होती. फक्त की आमच्यात जरा ज्युनियर खेळाडू जास्त आहेत, आत्ताच म्हणजे 18च आहेत, त्यांनी पण खूप चांगल्या खेळल्या त्या सगळ्या. बारक्या पण 14च्या पण खेळावलं तर चांगल्याच खेळल्यात.
आता येणारा भाविकात तुझं स्वप्न काय आणि संघाला अजून पुढे घेऊन जाणार का?
आत्ताच्या येणाऱ्या ह्याच्यात तरी आम्हाला प्लेस टिकवून ठेवायचा आहे, फर्स्ट प्लेस. जोपर्यंत आमची पूर्ण बॅच आहे खालची वगैरे येते तर पूर्ण प्लेस टिकवून ठेवायचा.
पुन्हा एकदा आपण महिला गटाचं या स्पर्धेचं विजेतेपद मिळवलं त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. येणाऱ्या भाविकासाठी शुभेच्छा देतो. All the best.
Thank you.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.